हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण थोडी बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर 2 दिवस झाले व्हिडिओ आले नाही, आज बनवते. याच्यामध्ये सरस्वती बाहेर गेले. चहा घेऊन आले आणि बसून पिते इथे आणि टोस्ट घेऊन बसले. आणि इकडे सरस्वती.
टोस्ट खायचं होतं ना तुला?
पिऊन घेते मस्तपैकी. थोडीशी मॅगी ठेवले. चाय पिऊन झाला का मॅगी खाते आणि औषध घेते. ते चाललंय. चाललंय. मनूचं पिल्लू कसं जातं. तर मी चहा पिऊन घेते, नाहीतर थंडा होऊन जाईल. पहिले गॅस बंद करून येते मॅगीकडचा. चहा पिऊन झाला आणि मॅगी पण खाऊन झाली. थोडीशी खाली, जास्त नाही खाली, थोडीशी. आणि थोडंसं चहा पिला, फेकून दिला. सरस्वतीची वाट बघते आता, कधी येते तर. जाऊन आले लगे केस विचारते काय सरस्वती?
नाही, खोटी बोलते.
नाही ते काही विचारस. कशाला मी खोटी बोलू? विचारते तरी तू खोटी बोलते ना.
आता विचारते.
10 फेऱ्या विचारल की.
केस मिळले.
उद्याला जत्रा आहे, जाणार का तू?
हो.
उद्याला आहे जत्रा. आमची सरस्वतीबाई उद्याला जत्रेला जाणार. खुश झाले. काय माहिती जाते काय जात नाही ना, नुसतीच. पप्पा जाल तेव्हा, नाहीतर कशी जाशील? कोणाचे बरोबर जाणार?
तुझ्या बरोबर जाणार.
मी कशाला जाऊ? मी नाही जात. माझी तब्येत नाही बरं, मी नाही जात. थोडीशी मॅगी ठेवले, जा खाऊन घ्या. चहा आहे. तुम्ही चहा पिता का नाही? मी दोन टोस्ट खाल्ले. जिरा आहे त्याच्यामध्ये, जिरा नाही टाकत. जिरा आहे त्याच्यामध्ये टोसामध्ये, तर मला बरा नाही लागत. मी जिरं खात नाही, म्हणून मी भाजीमध्ये पण जिरं टाकत नाही. आवडत नाही जिरं खाल्ल्यावर, मला बेकार वाटते. घेऊन आले. साधी सिंपलशी बनवली, थोडीशी मी खाल्ली, थोडीशी. एकच होती मॅगी, थोडीशी मी एवढीशी खाल्ली आणि ठेवून दिली. मला जास्त आवडतच नाही. त्याच्यामध्ये मी काय नाही टाकलं, तांबट नाही, काही नाही, फक्त कोथिंबीर आणि मिरची टाकली.
जाम तिखट लागते.
लागते तिखट. एक मिरची टाकलेली छोटीशी.
खाऊन बघ.
तर खाऊन बघलंच मी कधीच.
हा, मग तिखट लागत असेल.
एकच मिरची टाकली होती. लहान कर. कसं लाकडं फोडतो सरस्वतीच्या पप्पा. जेवण वगैरे झाले आणि औषध वगैरे घेतले, बसले, थोडा वेळ आराम केले आणि सरस्वतीच्या पप्पाला थोडेसे लाकडं फोडायला सांगाले. लाकडं पावसाळ्यासाठी नाही, थोडंसं आहेत तिकडं बाजूला माझ्या भावाने आणून दिलेले शेतावर शेती आहे. तर सरस्वतीच्या पप्पाला बोलले, थोडंसं लाकडं फोड, घरी बसून.
इकडे लगे येऊन पडले. आंब्याचे आहेत ते, आंब्याचे लवकर तुटतात आंब्याचे. <laughs> लाकडावरच ठेवून ना तोड ना, साईडला तोडतो. तीन कर त्याच लहान लहान. पाय देऊन ठेवायचं. <laughs> हसतात बघा, एवढे तोडले लाकड त्याने. थोडेसे थोडेसे तोडले, तोडायला सांगितले, तोडतात थोडस. जवळ पण आज जाम निघते अबूट. कोंबडी वखरून टाकते, सर्व पल्ला वखरून टाकते कोंबडी. Bye bye.